Hello friends, welcome to my channel. तर आपण या व्हिडिओमध्ये आज क्रिसमस टाईम अमेरिकेमध्ये कसा साजरा केला जातो हे मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि रात्र झालेली आहे, रात्रीचे 8 वाजलेले आहे तिकडे. आणि आम्ही फूड पार्सल ऑर्डर केलं आहे, त्यामुळे आम्ही इकडे आलेलो आहोत. तर मग मी येताना एक छान असं क्रिसमस डेकोरेशन्स वगैरे पाहिलेत आणि खूप गर्दी आहे तिकडे. तर मग मी तुम्हाला दाखवते की इथे क्रिसमस सेलिब्रेशन आणि डेकोरेशन कसं केलं जातं. पूर्ण हे इथे क्रिसमस टाईमला हे लोक पूर्ण घराला सजावट करतात. काही टर्की वगैरे म्हणजे टर्की वगैरे खातात आणि खूप छान आहे इथे. तर मी तुम्हाला तिकडे घेऊन जाणार आहे. तर तुम्ही इकडे बघू शकता की किती गर्दी झालेली आहे क्रिसमस डेकोरेशन बघण्यासाठी. लाईन लागलेली आहे गाड्यांची. खूप लोक जमा झालेले आहेत. क्रिसमस टाइम असल्यामुळे इथे अमेरिकेमध्ये छान असं डेकोरेशन केलं जातं. क्रिसमस ट्री घरासमोर असलं की ते क्रिसमस ट्रीला सुद्धा ते डेकोरेट करतात इकडे. तर तुम्ही फ्रेंड्स बघू शकता की किती गाड्यांची लाईन लागलेली आहे. सगळे डेकोरेशन पाहण्यासाठी गर्दी करत आहेत इकडे. या साईडला सुद्धा असं डेकोरेशन केलेलं आहे. ज्यावेळेला मी परत येईन इकडे त्यावेळेला मी तुम्हाला दाखवेन की इकडचे या साईडचे डेकोरेशन कसं केलेलं आहे इकडे. किती छान असं डेकोरेशन केलेलं आहे इकडे. सांता क्लॉज वगैरे, आईसमॅन, छोटी मुलं सुद्धा खेळत आहेत इकडे. छान असं डेकोरेशन आहे. आता मी परत चालली आहे, त्यामुळे या साईडचं मी तुम्हाला दाखवते की या साईडचं डेकोरेशन कसं केलेलं आहे. हे असे कार्टून्स वगैरे लावलेले आहेत इकडे बाहेर.
प्रत्येक घराला असं डेकोरेशन केलेलं आहे, लाईट्स वगैरे लावून पूर्ण घर सजवलेलं आहे त्यांनी. इथे खूप गाड्यांची रांग असल्यामुळे तुम्ही इकडे बघू शकता की असं डेकोरेशन छान असं केलेलं आहे. मेरी क्रिसमसचं इथे लाईटिंगचं लेटर्स वगैरे आहे, हे असे लावलेले आहे. छान असं मस्त डेकोरेशन केलंय, पूर्ण घर लाइटिंगने सजवलेलं आहे. हे बघा, इथे सांता क्लॉज दिसत आहे. हे लोक क्रिसमसच्या वेळेला गेस्टला वगैरे बोलवतात आपल्या घरी आणि काहीतरी जेवणाची पार्टी असू देत वगैरे, पार्टी, लहान मुलांची पार्टी वगैरे सगळं असं आयोजित करतात. खूप एन्जॉय करतात हे लोक क्रिसमसच्या टाईममध्ये. तर आम्ही हे जे क्रिसमस डेकोरेशन होतं ते एका कॉलनीमध्ये छान असं डेकोरेट केलं होतं. जसं की मी तुम्हाला आधी सांगितले की हे इंडिव्हिज्युअल हाऊस आहेत आणि इंडिव्हिज्युअल हाऊसमध्ये हे लोक म्हणजे त्यांच्या घरांना ते डेकोरेशन करतात क्रिसमस टाईममध्ये. तर गाईज, मी आता तुम्हाला बोटॅनिकल गार्डनमध्ये घेऊन जाणार आहे. हे लोक गार्डनमध्ये सुद्धा इव्हेंट्स ऑर्गनाईज करतात क्रिसमसच्या टाईममध्ये. मी तिकडचं डेकोरेशन वगैरे तुम्हाला दाखवते. आता आम्ही जस्ट एंटर केलेलो आहोत. तर गाईज, मी तुम्हाला क्रिसमस लाइटिंग दाखवण्यासाठी मी गार्डनमध्ये आलेली आहे. इथे तिकीट परचेस करण्यासाठी मी काउंटरवरती चालली आहे. तर मी तुम्हाला इकडे लुमिनरी वॉक कसे असतात क्रिसमसमध्ये ते दाखवणार आहे.
That'll be 24.
Thank you very much.
तर गाईज, इथे वॉक चालू झालेला आहे. तर मी तुम्हाला वन बाय वन सगळं दाखवते की इथे लुमिनरी वॉक कसे असतात. इथे खूप थंडी पडलेली आहे आणि आम्ही सगळेजण अशा स्वेटर्समध्ये आहोत. तर तुम्ही बघू शकता की इथे क्रिसमस टाईमला किती छान असा लुमिनरी वॉक असतो. सगळीकडे असे लायटिंगने गार्डनसुद्धा सजवलेले असतात.
Yeah, thank you. किती छान दिसत आहे हे. असं प्रत्येक झाडाच्या खाली असं लाईट्स वगैरे लावलेले आहेत, कारण असे हे सगळे झाड वगैरे असे हायलाईट होईल रात्रीला, ते खूप छान दिसतं. मस्त असं म्युझिक चालू आहे बाहेर, तुम्हाला दाखवते मी. थंडी जास्त असल्यामुळे मी माझा कॅमेरा होल्ड करू शकत नाहीये. असं फायर कॅम्प वगैरे चालू आहे, छान असं म्युझिक चालू आहे. सगळी लहान मुलं खूप एन्जॉय करत आहेत तिथे. ये बघू शकता इथे की इथे सांताक्लॉज आहे आणि सगळेजण लहान मुलं सांताक्लॉज बरोबर फोटोज काढत आहे. मी तुम्हाला घेऊन चालते.
Probably the only cheese you can get away with. <laughs> Saying I like it. Let's start a movement, a grassroots movement. So cheesy.
तर इकडे टॉईज ट्रेन आहे लहान मुलांसाठी, तुम्ही इकडे बघू शकता. त्याला सुद्धा अशी छान अशी लाइटिंग केलेली आहे त्यांनी. तुम्ही इकडे बघू शकता की छोटीशी ट्रेन जात आहे इथे, पूर्ण असं क्रिसमसनी सजवलेली. तर गाईज, हे होतं गार्डनचं डेकोरेशन. मी अजून काही ठिकाणी तुम्हाला घेऊन जाते जिथे क्रिसमस डेकोरेशन खूप छान असे केलेलं आहे. तर मी माझा व्हिडिओ इथेच मी बंद करते. Good morning friends. तर मग मी आज तुम्हाला क्रिसमस सेलिब्रेशन दाखवणार आहे युनियन स्टेशनमध्ये. इकडे युनियन स्टेशन म्हणजे रेल्वे स्टेशनसारखंच आहे. इथे रेल्वे स्टेशनला युनियन स्टेशन असं म्हणतात. तर मग मी तुम्हाला क्रिसमस तिथे कसं सेलिब्रेट केलं जाते हे मी तुम्हाला दाखवते. आम्ही तिकडेच आता जात आहोत. तर गाईज, मी युनियन स्टेशनच्या आतमध्ये आलेली आहे आणि मी तुम्हाला दाखवते की इथे कसं त्यांनी सजवलेलं आहे. हे जिंजर ब्रेड केक आहे, हे असं सजवलेलं आहे त्यांनी. असे बिस्किटांचाच एक प्रकार आहे, त्याच्यापासून त्यांनी असे वेगवेगळे डेकोरेशन्स केलेले आहेत.
तुम्ही बघू शकता की किती लोकांनी गर्दी झालेली आहे इथे. खूप सारे लोक आलेले आहेत इकडे. साईडला तुम्ही बघत आहात तिथे ते सगळ्यांनी असे स्टॉल्स वगैरे लावलेले आहेत. तर गाईज, तुम्ही बघू शकताय की आम्ही लाईनमध्ये थांबलेलो आहोत आणि ही line specially Holiday Express train display आहे, जो की खाली असं ट्रेनचं डिझाईन वगैरे केलेलं आहे, छान असं सजवलेलं आहे. तर मग आम्ही या लाईनीमध्ये थांबलेलो आहे. मी तुम्हाला घेऊन जाते. तिकडे गेल्यानंतर मी व्हिडिओ शूट करते, कारण आता एक तास मला व्हिडिओ शूट करणं पॉसिबल नाही आहे. तर मग मी तिकडे खाली गेल्यानंतर मग मी तुम्हाला सगळं दाखवते. तुम्ही इथे बघू शकताय की किती लोकांची गर्दी आहे. तर आपण आता ट्रेनमध्ये आलेलो आहोत. तुम्ही बघू शकता की इथे किती छान असं डेकोरेशन केलेलं आहे. ही एक ट्रेन आहे आणि ट्रेनमध्ये क्रिसमसचं मस्त असं सेलिब्रेशन केलेलं आहे याने.
I was. Merry Christmas. Bathroom.
Yeah, Place for you to do.
One.
No, that's the for the vacuum
Audrey.
cleaning supply.
Up here with the
Yeah, that was mine. I still knocked it over. I haven't had a chance to get it.
तर आपण आता दुसऱ्या डब्यात जाणार आहोत. दुसऱ्या डब्यात सुद्धा त्याने असंच सेलिब्रेशन केलंय. तर गाईज, आम्ही खूप थकलो आहोत आणि जस्ट कॉफी पिण्यासाठी आम्ही आलेलो आहोत इकडे. आणि तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ खरंच आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.